मंडळी, एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर या काळात भारतात लागू करण्यात आलेल्या आणीबाणीच्या परिस्थितीत लोकशाही मूल्यांचे रक्षण करण्यासाठी जे नागरिक तत्कालीन सत्ताधाऱ्याविरोधात उभे राहिले आणि त्यामध्ये कारावास भोगावा लागला, अशा संघर्षकर्त्या व्यक्तींना आता महाराष्ट्र सरकारकडून दरमहा वाढीव मानधन मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली नुकत्याच पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला असून त्याला अधिकृत मान्यता देण्यातही आलेली आहे. या योजनेअंतर्गत अशा सर्व व्यक्तींना ज्यांनी आणीबाणीच्या काळात एक महिन्यापेक्षा अधिक कालावधीसाठी कारावास भोगलेला आहे, त्यांना आता दरमहा वीस हजार रुपये इतकं सन्मान भत्ता मिळणार आहे मित्रांनो. तसेच ज्यांनी एक महिन्यापेक्षा कमी कालावधीत तुरुंगवास भोगलेला आहे त्यांना दरमहा दहा हजार रुपये इतका मानधन दिले जाणार आहे. हा निर्णय म्हणजे केवळ आर्थिक सहाय्य नव्हे, तर लोकशाहीसाठी लढणाऱ्या नागरिकांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा एक महत्त्वाचा टप्पा आहे. सरकारने या योजनेचा विस्तार करत मृत लाभार्थ्यांच्या हयात असलेल्या जोडी जोडीदारालाही मानधन देण्याची तरतूद केलेली आहे. जोडीदाराने लाभ घेण्यासाठी जिल्हाधिकाऱ्याकडे अधिकृत अर्ज करावा लागेल. तर संबंधित व्यक्ती दोन जानेवारी दोन हजार अठरा पूर्वीचं मृत्यू झाले असल्याची असतील तरी त्यांच्या जोडीदाराने शपथपत्रासह अर्ज दाखल करून या योजनेचा लाभ घेता येईल. बातमी खूप महत्त्वाची आहे मित्रांनो, समजली नसेल तर समजली नसेल तर परत एकदा तुम्ही बातमी ऐका, फायद्याची आहे. पूर्वी पात्रता मिळवण्यासाठी कारावासाच्या वेळी किमान अठरा वर्षे असणे आवश्यक होते, परंतु सरकारने ही अट आता पूर्णतः रद्द केलेली आहे. त्यामुळे लहान वयात तुरुंगवास भोगलेल्या व्यक्तींनाही या योजनेचा लाभ घेण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. हा निर्णय केवळ आर्थिक सहाय्यापुरता मर्यादित नाही, तर लोकशाहीसाठी झगडणाऱ्या झगडणाऱ्यांना राज्य शासनाकडून मिळणारी औपचारिक मान्यता आणि सन्मान देखील आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.